हे आलेले आहेत माझ्या मैत्रिणीची. ही कार्टूनच आहे ही. ही टॉम आणि ती जेरी.
जेडी
बघ.
तर जेडी
सरप्राईज केक माझ्यासाठी घेऊन आलेली आहे. तसं तर दरवर्षी असतो, मला माहिती असं सरप्राईज नव्हतं ते. मला माहिती आहे ना ज्योती घेऊन येणार.
तुझ्यापेक्षा मोठी आहे ती.
हा बघ ना कशी मारते मला. ए माझी फ्रेंड आहे ती. मग तुझ्या मम्मीपेक्षा मोठी आहे ना मी. ती गप्प बसते. जोकर पण.
Birthday to you. Happy birthday to you.
थांबा मी खाते तर.
Happy birthday dear Sapna. Happy birthday to you. You. May God bless you. Happy birthday dear Sapna. Happy birthday to you.
Amayra Amayra म्हणते काय पोरगी आहे तुझी. सगळं अगं अरे बघ, ह्या लोकांनी उचललं पण. ही birthday ला कोणाची आली नाही आमाय ज्योतिदार. अरे हे काय हे चॉकलेटचं काय अटॅक केलं. हे थांबा ग जरा. हे तुझ्या पोरी तू केक बनवतेस तर ही बाई बघ कशी उचलते.
केक बनवायचं सोडून दिलंय मला चालू दे.
हो या. हो या आता असंच राहा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sapna. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Sapna. Happy birthday to you.
Colour झाला.
काय तर नुसतं सगळं ह्याच आहे बघ काय.
बरोबरच झाला.
हो, हे
मेळ झाला, मेळ झाला.
येत नाही हो तो खालचा खालीच राहतो.
ये.
काय नाही थांब, बाबूला देऊया जरासं. जरा.
भाई मैं भिरव भरवते पकडू के रखो.
अरे अरे, काय कापलास केक? थांब मी कापते.
बाबू आ गेला नाही बरोबर.
बरोबर आहे. केक चांगला आहे पण हिने कलरच टाकला खूप सगळ्यांनी म्हणतात नाही.
नावाचं
ते नावा त्याच्यातलं लय कलर होता, त्याने कडू कडू झाला.
ए ती पट्टी साईडला काढू शकते.
आता बघा कसं आता बघा.
थोडंसं का ना भाईला देते.
बघ, साईडला कोण खराब मारते बाबा, बोली खराब मारते, साईडला काढतो.
आई.
कुठे ठेवू?
चालूच आहे.
मस्त आहे ना, क्लिप लावायचा.
थांब थांब थांब, फोटो काढू दे, व्हिडिओ घे रे.
व्हिडिओ चालूच आहे.
खाली खाली पडा, खाली पडा.
डायरेक्ट फ्लावरच उचलला.
बाई कसं झालंय बाई, धर तुला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sapna, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Sapna, happy birthday to you.
बाबूनी cake घातलाय ना, मग आता तू
काहीच नाही दिलं फुगायला.
सगळ्यात गेला.
नाही, आम्ही नाही फुकत,
हा हा, कॅन्डल नाही विझवायची.
विजवत नाही. हा.
गादी राहिली.
तर हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनचा. म्हणजे रक्षाबंधन होऊन दोन दिवस झाले आणि मग आज नाना आला आहे. तर प्रकाश आज माझ्याकडे राखी बांधायला आला आहे. तर काही कारणास्तव त्याला लेट झालं रक्षाबंधनला, पण लेट झालं तरी तो माझ्याकडे राखी बांधायला दोन दिवसांनी काय होईना, चार दिवसांनी होईना, पण येतोच येतो, त्यालाच महत्त्व आहे. तर इथे मी त्याला राखी बांधून घेते आणि त्यानंतर मग जेवण पण बनवलेलं आहे. डाळ भात, भाजी, चपाती, त्यानंतर श्रीखंड, पापड आणि मग भजी, बटाटा भजी, कांदा भजी. तर त्याला मस्त जेवण त्यांना सांगितलं, त्याला सांगितलं मी की जेवूनच जा. म्हणजे येताना मला आधी फोन केला होता की मी येणार आहे म्हणून, तर त्याला म्हटलं ठीक आहे, एक जेवायलाच ये मग. मग त्याला आता जेवण म्हणजे बनवलेलं आहे मी, तर जेवण करून मी त्याला पाठवणार. तर असा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला माझ्या birthday चा व्हिडिओ आणि हा छोटासा रक्षाबंधनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्त काही मी शूट नाही केलं आणि जास्त कुठे काय birthday दिवशी मी कुठे काय बाहेर नाही गेले, कारण की मंथनचं स्कूल होतं, त्याच्यामुळे मला कुठे बाहेर जाता आलं नाही. तसं तर मी कायम बाहेर म्हणजे जातच असतो आम्ही, आणि मंगेशचं पण ऑफिस होतं, त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे घरीच सेलिब्रेशन करू. तर त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी आला नाना, birthday च्या दुसऱ्या दिवशी मग नाना राखी बांधून घ्यायला आला. पण आला ह्यालाच महत्त्व आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.